परभणी लोकसभा मतदारसंघासाठी वंचित बहुजन आघाडीकडून हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. परभणी लोकसभा मतदारसंघ निवडणुकीसाठी 2 दिवसापूर्वी वंचित बहुजन आघाडीकडून लोकसभेची उमेदवारी बाबासाहेब उगले यांना देण्यात आली होती. मात्र अचानक त्यांचं नाव वगळून संपूर्ण maharashtraत हवामान तज्ज्ञ म्हणून परिचित असलेले परभणी जिल्ह्यातील सेतू तालुक्यातील पंजाबराव डख यांना वंचितकडून उमेदवारी देण्यात आली. परभणी लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून विद्यमान खासदार संजय जाधव तसेच महायुतीकडून राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर हे उमेदवार म्हणून रिंगणात आहे. हे दोन्ही उमेदवार यांना टक्कर देण्यासाठी आता वंचितकडून उमेदवार म्हणून पंजाबराव डख निवडणूक रिंगणात उतरले. परभणी लोकसभेसाठी वंचित बहुजन आघाडीकडून पंजाबराव डख यांच्या नावाची घोषणा झाली आणि त्यांनी आपला उमेदवारी अर्ज देखील वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांसमवेत दाखल केला. यावेळी वंचितचे विभागीय प्रवक्ते डॉक्टर धर्मराज चव्हाण, वंचितचे नेते सुरेश फड, जिल्हा सरचिटणीस सुमंत वाघ यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today 24, Parbhani.